हडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. लातूर येथे घेण्यात आलेल्या नॅशनल लेवल अबॅकस परीक्षेत नांदेड हडको येथील अनन्या क्लासेसच्या 10 विद्यार्थ्यांना घवघवीत यश. मागील 2 वर्षापासून नांदेड हडको परिसरात सौ सुजाता सोमानी यांचे अनन्या मेट्रो ब्रेन अबॅकस या आगळ्या वेगळ्या व अतिशय सोप्या पद्धतीने गणित या विषयाची शिकवणी क्लासेस चालू असून दिवसेंदिवस या क्लासेसची भरभराटी होत असून विद्यार्थ्यांचा देखील या क्लासेसला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद असून 100 ते 150 छोटे विद्यार्थी या क्लासेसमध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात. तर याच अनुषंगाने अनेक प्रकारच्या परीक्षा देखील घेतल्या जातात. 25 फेब्रुवारी रोजी लातूर येथे 6वी राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस या विषयावरील परीक्षा घेण्यात आली होती. यावेळी महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांनी या परीक्षेत भाग घेतला होता. यामध्ये अनन्या क्लासेस हडको येथील 50 विद्यार्थ्यांनी देखील सहभाग घेतला होता. इतर विद्यार्थ्यांसह अनन्या कोचिंग क्लासेसच्या 50 विद्यार्थ्यांपैकी 10 विद्यार्थी विजयी होऊन नॅशनल लेवलचा पुरस्कार पटकावला आहे. यामुळे अनन्या मेट्रो ब्रेन अबॅकसच्या विद्यार्थ्यांना लातूर येथील अबॅकस मेट्रो ब्रेनचे संचालक माननीय श्री संतोष लोहारे, सौ सीमा लोहारे, अभिनेत्री माधुरी पवार, हास्य कलाकार ओम यादव यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यानिमित्त अनन्या मेट्रो ब्रेन अबॅकस हडको नांदेड येथील शिक्षिका सौ सुजाता सोमानी व विद्यार्थ्यांशी साधलेला सविस्तर वृत्तांत. काय नाव दीदी आपलं?
आरुषी योगेश सोमानी.
बरं, आपल्याला काय भेटलं इथं दाखव.
इथे मला पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी भेटली.
बरं, कसं वाटलं तुला हे ट्रॉफिक भेटल्याच्या नंतर काय वाटलं?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. इतर विद्यार्थ्यांना काय सांगणार, अशा प्रकारे टॉपिक मिळवण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला?
आपल्याला हे 6 मिनिटाची परीक्षा असते, आपल्याला याच्यासाठी खूप आधीपासून मेहनत घ्यावी लागते.
मेन याच्यात मेहनत घ्यावं लागते. कोणतीही जर मेहनत घेतली तर खरोखर या ठिकाणी मेहनतीचं फळ नक्कीच भेटतं. की या ठिकाणी त्यांनी 6 मिनिटाच्या परीक्षेमध्ये पास झाली आणि त्यानंतर या ठिकाणी त्यांना ट्रॉफी मिळाली. कोण बोलणार यानंतर? काय नाव भैया आपलं?
आदित्य अनिल पेंडलवार.
काय मिळालं आपल्याला?
ट्रॉफी.
कसं वाटलं तुला हे भेटल्यानंतर ट्रॉफी?
छान.
तुझे मित्र वगैरे काय म्हटले तुला, घरचे काय म्हटले?
खूप छान, अभिनंदन.
छान वाटलं. काय सांगणार तू विद्यार्थ्यांना? तुझे जे आता पालक ऐकत आहेत, तुझे विद्यार्थी ऐकत, त्यांना काय सांगणार? तुझे टॉपिक मिळाल्यावर तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं.
बाकीच्या विद्यार्थ्यांनी ट्रॉफिक मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे?
मेहनत.
खूप अतिशय चांगलं वेळ बोललेलं आहे. मेहनतशिवाय मी पहिल्यापासून हेच सांगत आहे की मेहनत हे ट्रॉफिक मिळवणं, प्रत्येक परीक्षेमध्ये आपण पास होणं, सफल होणं हे एक आपल्या मेहनतीवर असतं. काय नाव आपलं?
गौरव मारुती देशमुख.
तुला काय दिलं आहे टॉपिक?
ट्रॉफी.
बरं, तू आता कोणत्या क्लासेसमध्ये आहे तिथं?
6.
6 क्लासेसमध्ये. तुला मॅडम इथे काय काय शिकवतात?
मग गणित करायचे, अबॅकस.
हां, तर तुला अबॅक हा विषय कसा वाटतो? काय काय वाटतो त्याच्याबद्दल तुला काय म्हणजे पुढं काय होईल त्याच्यामुळं?
छान खूप. मला पुढे होऊन चांगले गणित कराय येतील, वर्गमूळ काढाय येतील, ह्याचे अवघड गणित कराय येतील.
तुझं नाव काय दीदी?
माझं तेजस्विनी संतोष आडे.
बरं, हे अबॅकस जे क्लासेस आहेत ते कोण शिकवतात या ठिकाणी?
आम्हाला सोमानी मिस शिकवतात.
बरं, कशा शिकवतात, कसे छान वाटते, कसं काय वाटतं मग त्याच्याबद्दल?
खूप छान वाटतात, मिस खूप भारी शिकवतात.
खूप छान शिकवतात. बरं, अबॅकस सोबत दुसरं काय खेळ वगैरे काय घेतात, काय शिकवतात?
डान्स स्पर्धा घेतात.
काय नाव तुझं?
मनस्वी कैलाश पवार.
बरं, हे बक्षीस मिळाल्याबद्दल तुला पप्पा काय म्हणले, आई काय म्हणाली?
खूप छान म्हणाले.
खूप छान वाटलं, आनंद वाटला.
हो.
या ठिकाणी आपण अनन्या मेट्रो ब्रँड सिडको हडकोमध्ये या ठिकाणी सोमानी दिदी 2 वर्षापासून हा क्लासेस चालवतात आणि या ठिकाणी आताच आपण पाहिलात कमीत कमी 60 ते 70 विद्यार्थी या क्लासेसला आहेत आणि अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी त्यांनी शिकवतात. या ठिकाणी जे यांना बॅचेसमध्ये जे विविध खेळामध्ये जे प्रावीण्य मिळालं त्यानिमित्त या ठिकाणी मिळालेले आपण पाहतात कशा प्रकारे टॉपिक आहेत या ठिकाणी.
विपश्यना नामदेव भद्रे.
बरं, तू याआधी कधीपासून आहेत मॅडमकडं?
3 महिने झाले.
बरं, या अगोदर तू काय कशात प्रावीण्य मिळवलं होतं?
स्टेट लेवल,
आता कशात मिळवलंस?
नॅशनल लेवलमध्ये.
बरं, काय म्हणले तुझे पप्पा दीदी?
कॉंग्रॅच्युलेशन म्हटले.
कॉंग्रॅच्युलेशन. यांनी 6 मिनिटामध्ये 100 प्रश्न सोडवलेत.
3 minute 20 सेकंद, 3 minute 20 second.
हं? अरे बापरे, 3 मिनिट 20 सेकंद. याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ते का नेमकं काय असेल बरं या ठिकाणी जे मेट्रो ब्रेन अबॅकस जे आहे ते या ठिकाणी काय आहे बाळा, तुला काय वाटतं याच्याबद्दल? तुला असं कधी वाटलं होतं का की आपण 3 मिनिटामध्ये 100 प्रश्न सोडवतील?
मला वाटलं तर नव्हतं मी 3 मिनिटात 3 मिनिट 20 सेकंदमध्ये 100 गणितं सोडवेल, पण ह्याच्यात फॉर्म्युले जो काही काही गोष्टी होत्या त्याच्यामुळे मला शक्य झाले.
अबॅकस क्लासेस जे चालवतात त्या सोमानी दिदी आपल्यासोबत आहेत, सोमानी मिस आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत. ताई नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आपण जे हे क्लासेस चालवता याचं नेमकं काय वैशिष्ट्य काय आहे याचं?
आजकालच्या मुलांना रोज शाळेत जाणं, ट्युशन येणं हे सोडून दुसऱ्या काही सुविधा इथे सिडको हडकोमध्ये भेटणं थोडंसं अवघड आहे. त्याच्यासाठी जर मुलं नांदेडला जातील तर त्यांना एक्स्ट्रा व्हॅनचा चार्जेस लागतील. हे अजून खर्च पालकांचे वाढत जातात. एक 4 वर्षाखाली मी माझ्या मुलीला अबॅकसचा क्लास लावला होता आणि जो तिला फायदा झाला, मला वाटतं की तो फायदा इथल्या आपल्या सिडको हडकोच्या जर मुलांना झाला तर तो अजून छान राहील. त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस, व्हॅनचे चार्जेस पे करण्यासाठी नांदेडला जावं लागणार नाही आहे.
मॅडम, माझा प्रश्न असा होता की अबॅकस म्हणजे नेमकं काय?
हे एक गणितशास्त्र आहे. गेल्या 2 वर्षापासून इथे अबॅकसचे क्लासेस चालतात. याच्या एकूण 8 लेवल असतात. 8पैकी आत्तापर्यंत माझे मुलं 6व्या लेवलपर्यंत पोहोचलेले आहेत. जे ही मुलं गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, वर्गमूळ काढणे, पाढे तयार करणे, जे आपल्याला कॅल्क्युलेटरशिवाय पॉसिबल होत नाही ते मुलं एखाद्या मिनिटामध्ये पटापट त्याचे उत्तर देतात.
या ठिकाणी जे आता हे जे आपलं मुलांना जे टॉपिक मिळाले आहे त्याबद्दल काय सांगणार आपण?
आत्ता नुकतीच जी रविवारी 25 तारखेला लातूर येथे 6 नॅशनल लेवल अबॅकस कॉम्पिटिशन झाली होती. नांदेडवरून अनन्या मेट्रो ब्रेन अबॅकसचे जवळजवळ 40 ते 45 विद्यार्थी आले होते. या परीक्षेमध्ये 100 गणितं मुलं अवघ्या 6 मिनिटामध्ये पूर्ण करतात. आपल्याच क्लासचा मुलगा अथर्व महाजन हा झेड कॅटेगरीमध्ये यानं 100 गणितं 3 मिनिट 20 सेकंदामध्ये पूर्ण केलेत आणि त्याच्यामध्ये त्याचं एक पण नाही गणित चुकलेलं आहे. पूर्णच्या पूर्ण गणित याचे बरोबर आहेत.
आपलं ऐकून ही आश्चर्य वाटत असेल की या ठिकाणी एवढ्या कमी वेळामध्ये 100 प्रश्न सोडवणं म्हणजे सोपं नाही. या ठिकाणी सर्वात जर अवघड असेल मराठी, इंग्लिश, त्याच्यानंतर सर्वात अवघड असेल तर मॅथ आहे. आणि मॅथची या ठिकाणी सर मॅडम सांगतात की एवढ्या सोप्या पद्धतीने या ठिकाणी गणित शिकवलं जाते. खरोखर या ठिकाणी छोटे जे विद्यार्थी आहेत त्यांनी या क्लासमध्ये भाग घ्यायला काय हरकत नाही. सर, मग काय सांगणार आपण इतर?
सर, ॲक्च्युअलमध्ये मला असं वाटतं की मुलं जितक्या छोट्या एजचे आहेत, आता आमच्याच या टॉपर लिस्टमध्ये अजून एक मुलगी आहे, ही विपश्ना भद्रे. ॲक्च्युअल हिचं वय 6 ते 7 वर्ष आहे, पण आज हिनं प्रथम क्रमांकाची झेडआरमध्ये हिनं प्रथम क्रमांक पटकवला आहे. याआधीसुद्धा स्टेट लेवल झाली होती, त्याच्यामध्ये पण हिला द्वितीय क्रमांक भेटला. जितक्या लहान मुलांची प्रगती जास्त होते तेवढी मोठ्या मुलांची होणं शक्य राहत नाही. आपल्याला मुलाची उंची वाढतं हे कळतं कारण आपल्याला दिसत असतं ते, पण मुलांचा जो ब्रेन असतो त्याची पण ग्रोथ होत राहते. या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. या एजचे जे मुलं असतात ते एकदा खेळायला चालू केले की ते खेळतात, मोबाईल बघायचं असेल मोबाईल बघतात, कोणी स्पोर्ट्समध्ये जातं, कोणी चित्रकलेमध्ये जातं. याच्या मागचं कारण काय असतं की मुलांना त्या क्षेत्रामध्ये आवड निर्माण होती. अभ्यासामध्ये पण मुलांना आवड निर्माण होऊ शकते, पण ती दिशा पालकांनी किंवा त्यांच्या शिक्षकांनी त्यांना दाखवणं गरजेचं आहे. जोपर्यंत पालक त्यांना ही दिशा नाही दाखवणार तोपर्यंत या सर्व गोष्टी थोड्या अवघड आहेत. पालकांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे, बस एवढी.
तेव्हा या ठिकाणी आज जो या ठिकाणी आपण विषय होता तो या ठिकाणी आपण ऐकला असतील. मेट्रो ब्रेन अबॅकस हा एक अतिशय उत्कृष्ट आणि चांगला लहान मुलांसाठी अभ्यासक्रम आहे, जो की सिडको हडको परिसरामध्ये हडको या ठिकाणी सोमानी मिस चालवतात. या ठिकाणी आपण जर खरोखर या क्लासेसचा भाग घेतला तर आताच आपण पाहिला 3 मिनिटामध्ये 100 प्रश्न सोडवणार, 100 गणिताचे प्रश्न सोडवणारे माणसं आहेत. गणित म्हणजे या ठिकाणी सर्व विषयामध्ये अवघड जर असेल तर गणित आहे. काही दिवसाखाली इंग्लिश होतं, परंतु आता इंग्लिश बऱ्याच जणांना सोपं झालं, परंतु गणित हे डोकं खाणार आहे. आणि या ठिकाणी आता सांगितलं की सोमानी दिदीने आणि विद्यार्थ्यांना देखील बोललात आपण की 3 मिनिटामध्ये त्यांनी 100 प्रश्न सोडवले, तर या ठिकाणी आपण देखील भाग घ्या आणि मेट्रो बेन अबॅकसमध्ये भाग घेऊन आपण देखील यशस्वी व्हा. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.